नेसली भरजरी चोळी बदामी ल्याली, कोरुनी काजळ कपाळी बिंदोरा, नाकी मुरली ल्याली, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी कापुराने भक्ता प्रसन्न झाली, सोन्याच्या पावलाने. हिऱ्याचे तानीवड वर मोत्याचे वेल, कुरुळ्या केसावरी शोभे मोत्यांची जाळी, महालक्ष्मी आली, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी कापुराने भक्ता प्रसन्न झाली, सोन्याच्या पावलाने. कुरपाचा करदोडा मुखी रंगला विडा, वेणीला नागफडा मनी घेतला विडा, भक्तांचा पुसेवाडा भक्ता प्रसन्न झाली, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी कापुराने भक्ता प्रसन्न झाली, सोन्याच्या पावलाने. चालली देवघरा माताने दिली हाक, सूर्याचे तेज फाक भक्ताला देते हाक, भक्ता प्रसन्न झाली, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी कापुराने भक्ता प्रसन्न झाली, सोन्याच्या पावलाने. पिकल्या डाळी साळी माता भरी ते कोठी, लक्ष्मी आई आली उभी भक्तांच्या पाठी, भक्ता प्रसन्न झाली, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी कापुराने भक्ता प्रसन्न झाली, सोन्याच्या पावलाने. पिकल्या डाळी साळी माता भरी ते पेवे, धुवी ते गाई म्हशी, हिंडते दसदारी, रवी घुमते डेरियात, भक्ताला देते हाक भक्ता प्रसन्न झाली, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी कापुराने भक्ता प्रसन्न झाली, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली.